खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या पोरी सायबिणी झाल्या हो, कारण शहीद शिक्षण प्रसारक मंडळात बीएससी I T पासून ते मायक्रोबायोलॉजी पर्यंत आणि फूड सायन्स ते M S C computer science, microbiology ते केमिस्ट्री पर्यंत B C A, B M M, D M L T, G N M nursing, D pharmacy, P G D M L T, X-ray technician, diploma in architecture असे विविध कोर्सेस एका छताखाली शिकता येतात. दोनशेहून अधिक विद्यार्थिनींची टीसीएस, इन्फोसिस सारख्या बहुराष्ट्र कंपन्यांमध्ये निवड. तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, डिजिटल क्लासरूम, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, निवासाची सोय. एस एन डी टी महिला विद्यापीठ मान्यताप्राप्त महाविद्यालय तसेच नॅक ए ग्रेड मानांकित संस्था. बसची सोय, प्लेसमेंट हमी, शासनाच्या सर्व शिष्यवृत्ती लागू, स्टार्टअप आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. म्हणूनच जिल्ह्यातील एकशे तीसहून अधिक गावातील पंधराशे पेक्षा जास्त पालकांचा विश्वास असलेली शहीद संस्था. मुक्काम पोस्ट तिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. चारच दिवसापूर्वी महाधुरळावर मी बातमी दिली होती की जयंत पाटील हे बारा किंवा चौदा तारखेला आपल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देणार आणि शशिकांत शिंदे हे नवीन प्रदेशाध्यक्ष होणार. आज ही बातमी खरी ठरलेली आहे. महाधुरळाची सत्तरावी बातमी खरी ठरलेली आहे. आपण चार दिवसापूर्वी बातमी दिली होती की जयंत पाटील राजीनामा देणार आणि त्यानुसार आज सकाळी जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे. नवीन अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदे हे पंधरा तारखेला आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारणार आहेत. राजकीय बातम्या तंतोतंत देणारं चॅनेल म्हणून महाधुरळाचं नाव आपल्याला माहीत आहे. आतापर्यंत एकोणसत्तर बातम्या खऱ्या ठरल्या होत्या आणि सत्तरावी बातमी आज खरी ठरलेली आहे. राष्ट्रवादी पक्षात गेल्या काही दिवसापासून धुसफूस सुरू आहे. मध्यंतरी एका कार्यक्रमात जयंत पाटील यांनी आता मला या जबाबदारीतून मुक्त करा अशी जाहीर विनंती केली होती आणि तेव्हाच काही असं हे सुरू झालं होतं की आता राजीनामा हे देणार, फार दिवस हे या पदावर राहणार नाही. फक्त अधिवेशन सुरू असल्यामुळे काही दिवस ते पुढे ढकलण्यात आलं. अठरा जुलैला अधिवेशन संपेल, पण तत्पूर्वीच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आता ते या शरद पवारांच्या पक्षातच राहणार की भाजपमध्ये जाणार याची उत्सुकता आहे, कारण गेले अनेक महिने जयंत पाटील हे भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे. त्यामुळे आता प्रदेशाध्यक्ष पदाचा त्यांनी सात वर्षे ते प्रदेशाध्यक्ष होते, सात वर्षानंतर त्यांनी मला या जबाबदारीतून मुक्त करा म्हणून त्यांनी मुक्त झालेले आहेत. त्यामुळे आता मुक्त झालेले हे जयंत पाटील भाजपच्या तर वाटेवर नाहीत ना अशी शंका आत्ताच व्यक्त केली जात आहे. त्यामुळे पाहूया पुढे आगामी राजकारणात राष्ट्रवादी शरद पवार गटाचं काय होणार, दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येणार का, जयंत पाटील भाजपमध्ये जाणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला महाधुरळावर निश्चितपणे मिळतील. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा युट्यूब चॅनेल. धन्यवाद.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.